श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदासस्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 167 ते 170 यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा. घडीने घडी सार्थकाची करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. हे मना, तू अशाश्वत न टिकणाऱ्या नाशिवंत अशा देहादिकांचा विचार न करता शाश्वत सदोदित टिकणारे असे ते आत्मरूप, आत्मारामाचे सत्य स्वरूप याचाच अखंड निश्चय कर आणि देहावरील हा अध्यास, कल्पना, संदेह अजिबात विसरून जा. आत्मारामाचे दास, भक्त असे ज्ञानीजनही हेच सांगत आले. हा पंचभौतिक देह अशाश्वतच आहे. तसेच सर्व भौतिक पदार्थ हे कालाच्या ओघाप्रमाणे नाश पावणारे आहेत. मग अशांचा विचार करून तुला काय उपयोग आहे? म्हणून शाश्वत अशी जी अविनाशी वस्तू परब्रह्मरूप आत्माराम याचे चिंतन नेहमी करत जा. त्याचेच नामस्मरण अखंड होऊ द्या. त्यामुळे तुझा प्रत्येक क्षण सार्थकतेचा होईल आणि त्यामुळे सर्व तऱ्हेचे अर्थ, इच्छित हेतू, पुरुषार्थ देणारा भगवान आत्माराम तुला मिळेल. असे नामस्मरणाने सार्थक पदरात पाडून घेता येते. त्याच्याच योगाने संतांची संगत होते आणि त्या संगतीच्या योगाने सज्जनरूपी आत्मारामाची कास धरता येते, भेट होते. म्हणून हे मना, तू शाश्वत अशा आत्मारामाचा दृढनिश्चय करून मनातील सर्व तऱ्हेच्या शंका काढून टाक व नामस्मरणात लीन हो, म्हणजे तुझा वेळ सार्थकी लागेल. जय जय रघुवीर समर्थ. करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नवे दैन्यवाणा. उपाधी देहे बुद्धी ते वाढवीते, परी सज्जना केवी बाधू शकेते.
श्रीराम. हे मना, ज्याने आत्मनिश्चय करून सर्व अंतर्वृत्तींना संत शांत केले आहे, प्रत्येक कामादी विकारांना निरनिराळे वळण लावून आत्मरूपाकडे त्यांना खेचून घेतले आहे, त्रिगुणाने युक्त अशा वासनांच्या भोगाने जो कधीही त्यांच्यात न सापडता त्यांना आपल्याप्रमाणेच वळवून आपण श्रेष्ठ असे आत्मरूप आहो ह्यातच आनंद सुख समाधान मानून राहतो व अशा तऱ्हेच्या आशापाशात बांधला जाऊन जो भिकारी होत नाही, असत नाही, जो दुसऱ्याच्या दुःखाने दुखावतो, रंजले गांजे त्यांना सन्मार्ग दाखवतो, तोच खरा संत साधू समजावा. जो नामस्मरणाच्या योगाने त्यातील विद्युतीकरण प्रकाशाने नेहमी प्रकाशित अशा आत्मरूपातच लीन होतो, बाह्य उपाधीत देहबुद्धीने सापडत नाही. उपाधी जरी वाढवला असला तरी त्यात तो गुरफडत नाही. त्या उपाधीच्या योगाने अज्ञ जड जीवांचे कल्याणच होते. तो आपल्या प्रकाश किरणांनी जगाची दुःखे दूर करतो व आपण त्यापासून अलिप्त राहतो. ज्याला आत्मप्रकाशात गुप्त प्रकट होता येते अशा तऱ्हेचे दिव्य प्रकाश किरण ज्याने नामाने आपल्याकडे साठवले आहेत, तो लोककल्याणासाठी अहोरात्र झटतो. त्यांची नाना प्रकारची दुःखे त्या प्रकाश सामर्थ्याने दूर करतो. असा जो संत म्हणजे साधू परब्रह्मस्वरूप आत्माराम, तो या वाढलेल्या देहबुद्धीत सापडत नाही. मग ती देहबुद्धी सज्जन स्वरूप आत्मारामाला अगर तो ज्याने जाणला अशा संतांना कशी बाधू शकणार? म्हणून हे मना, तू नामस्मरण करून त्या आत्मारामाचे प्रकाश किरण प्राप्त करून घे, म्हणजे देहबुद्धीची उपाधी तुला बाधणार नाही. जय जय रघुवीर समर्थ. नसे अंत आनंत संता पुसावा, अहंकार विस्तार हा नीरसावा, गुणे वीण निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवू नाठवावा. श्रीराम. हे मना, त्या आत्मवस्तू आनंदरूप आत्मारामाचा जर तुला अंत म्हणजे पत्ता नसेल तर प्रकाशरूपात शांत झालेले संत साधू महात्मे त्यांना या गोष्टी विचारून त्यांच्याकडून माहिती मिळव आणि अहंकाराने मांडलेला हा पसारा सर्व विसरून त्याची निर्वानिरव करून परब्रह्म वस्तूच मी आहे या भावनेत संतांनी दिलेल्या माहितीप्रमाणे वाग आणि गुणातीत निर्गुण असा आत्माराम तो सदोदित आठवीत नामस्मरण करीत राहिलास म्हणजे या देहबुद्धीची आठवणसुद्धा तुला त्या नामस्मरणात राहणार नाही. म्हणून हे मना, तू अखंड नामस्मरण करून त्या संतांचा सहवास कर व त्यांनी सांगितल्याप्रमाणे नामात दंग हो, म्हणजे देहभान उडून ते आत्मवस्तू तुला नामस्मरणाने मिळेल व तू सुखी होशील.
जय जय रघुवीर समर्थ. देहे बुद्धी हे ज्ञान बोधे तजावी, विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी. तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. श्रीराम. हे मना, नामस्मरणाच्या योगाने तुला आत्मवस्तूचे ज्ञान जाणीव झाल्यानंतर मी देह ही भावना, पंचभौतिक सर्व मी अशा तऱ्हेची ही बुद्धी ज्ञानदृष्टी मिळाल्यावर टाकून देऊन सर्वच आत्माराम नटला आहे अशा तऱ्हेची ज्ञानबुद्धी धारण कर आणि विवेकाच्या योगाने विवेकदृष्टीने त्या आत्मवस्तू आत्मारामाची भेट घेण्याचा प्रयत्न कर, म्हणजे ती भेट तुला घेता येईल. कारण वृत्तीची ओढ सहजच विषयाकडे असल्यामुळे ती वृत्ती जशी तदाकार त्यात सहजच एकरूप होते, तसे आत्मरूपाशी नामस्मरणाच्या योगाने त्या परिश्रमाने तदाकार होण्याची सवय लागल्याने एकतांता होत असल्यावर आत्मरूपाशी आत्मारामाशी कसे एकरूप होता येईल याचाच अखंड विचार विवेकपूर्वक करीत राहावा. त्या योगाने ती आत्मवस्तू तदाकार होऊन शोधून काढावी. सदोदित असा एकाग्रतेने अंतःकरणपूर्वक नामस्मरणाचा प्रयत्न केल्यास ती आत्मवस्तू शोधित गेल्याने प्राप्त होईल. म्हणून हे मना, नामस्मरणाच्या योगाने तुला जे ज्ञान मिळेल त्या ज्ञानाच्या योगाने देहभावना टाकून दे आणि आत्मरूपाची भेटी घेण्यासाठी नामस्मरणात तदाकार होऊन त्या आत्मारामाची भेट घे. जय जय रघुवीर समर्थ.